कोकणात सर्वाधिक जागा ठाकरे गट लढवणार, महाविकास आघाडीत तानातानीची शक्यता, महायुतीत भाजप होणार मोठा भाऊ. ShivSena भाजपने कोकणातील बालेकिल्ला अबाधित ठेवून लोकसभेच्या 6 पैकी 5 जागा जिंकत महाविकास आघाडीला नावापुरते शिल्लक ठेवले. ShivSena शिंदे गटाने 2, भाजपने 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाने 1 जागा जिंकली. भिवंडीची जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेसने कोकणातील अस्तित्व कायम ठेवले. या निकालांच्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट 18, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 10 आणि काँग्रेस 8 जागांवर लढू शकते, तर भाजप 18 जागा घेऊन महायुतीत मोठा भाऊ होऊ शकतो. ShivSena शिंदे गटाच्या वाट्याला 14 जागा येऊ शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कोकणी मतदारांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणावरील विश्वास कायम ठेवत हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतलेल्या भाजपलाही तेवढेच बळ दिल्याचे स्पष्ट झाले आहे. ShivSena आणि भाजपने प्रत्येकी 2-2 जागा जिंकल्या आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेलेल्या ShivSena ठाकरे गटाला मतदारांनी सपशेल नाकारल्याचे स्पष्ट झाले आहे. कोकणातील 6 जागांपैकी 5 जागा लढूनही एकही खासदार आता ShivSena ठाकरे गटाचा जिंकून आलेला नाही असे पहिल्यांदाच घडले आहे. 2019 मध्ये 4 खासदार हे शिवसेनेचे होते. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने भिवंडीची एकच जागा लढली आणि ती जिंकून 100% विजयाचा स्ट्राईक रेट कायम ठेवला. काँग्रेसने एकही जागा लढवली नव्हती. या बदलत्या राजकीय वाऱ्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची कसोटी लागणार आहे. 36 विधानसभा मतदारसंघापैकी केवळ 10 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आघाडी मिळाली आहे. त्यापैकी 5 मतदारसंघ हे एकट्या रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत. त्यामुळे आगामी विधानसभेच्या जागा वाटपावरून रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. तरीही कोकणातील 38 जागांपैकी सर्वाधिक 18 जागा या ShivSena ठाकरे गटाला मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 10 जागा आणि काँग्रेस 8 जागांसाठी आग्रही राहू शकेल. समाजवादी पार्टी CPM यांना 1-1 जागा मिळेल अशी शक्यता आहे.